मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होऊन आज जवळपास एक महिना झाला आणि आज तो दिवस आला आहे की जेव्हा महिलांच्या खात्यामध्ये ॲक्च्युलीमध्ये तीन तीन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सरकारने योजनेमध्ये बरेचसे बदल केले, बरेचसे डॉक्युमेंटमध्ये बदल केले, बऱ्याचदा नवीन नवीन अपडेट आणले, परंतु एक गोष्ट सरकारने कॉमन ठेवली होती, ती म्हणजे महिलांचे स्वतःचे बँक खाते असले पाहिजे आणि ते बँक खाते त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक असले पाहिजे. आता आज पैसे जमा व्हायला सुरुवात झालेले असताना देखील अनेक महिलांचे प्रश्न समोर येत आहे की आधार कार्ड हे बँकेला लिंक नाही आहे किंवा ते कसे करायचे, किंवा आधारला वेगळे अकाउंट आहे, अर्जामध्ये वेगळे अकाउंट दिलेले आहे, तर काय करायचे. तर लक्षात ठेवा, लाडकी बहीण योजनेचे पैसे अकाउंटला येणार, पण फक्त त्याच महिलांच्या ज्यांचे बँक अकाउंट हे त्यांच्या आधार कार्डसोबत लिंक आहे. मग आता आपले आधार कार्ड लिंक आहे किंवा नाही, असेल तर ते कोणत्या बँकेला लिंक आहे. बरं, चेक केल्यानंतर जे अकाउंट बँकेला लिंक दाखवत आहे ते तर आम्ही फॉर्ममध्ये भरलेच नाही, किंवा जे फॉर्ममध्ये भरलं आहे ते आधारसोबत लिंक नाही, तर काय करायचं. त्याचप्रमाणे अर्ज मंजूर झालेला आहे, अर्जावर अप्रुव्हल आलेले आहे, परंतु आधार कार्डसोबत बँक खातं लिंक नाही, तर असे बरेचसे सिनारिओज आता समोर येत आहेत. सरकारने सतरा तारीख जाहीर केली होती, परंतु कालपासूनच म्हणजे चौदा ऑगस्टपासूनच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मग आता सतरा तारखेला जरी आमच्या खात्याला पैसे आले नाही तर कधी येणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे म्हणजे आजचा आपला हा व्हिडिओ, जो तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तो तुम्हाला कसा वाटला, त्यातली माहिती कशी वाटली हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून कळवायचे आहे. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्ड लिंक करायच्या प्रोसेसलाच आधार seeding असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आधार seeding, आधार लिंकिंग यामध्ये गोंधळून जाऊ नका. ऑफलाईन अर्ज करून त्यासोबत आधार कार्डची कॉपी जोडून ती जर तुम्ही बँकेत दिली तर बँकेतील कर्मचारी तुमच्या आधार seeding ची प्रोसेस पूर्ण करतात. तसेच ऑनलाईनसुद्धा ही सुविधा बऱ्याचशा बँका पुरवतात. तर बँकेमध्ये न जाता आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला कसं लिंक करायचं, त्याचे कोणकोणते मार्ग आहेत या संदर्भातील एक सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आधीपासूनच उपलब्ध आहे. याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याचप्रमाणे तुमचं आधार कार्ड आधीपासूनच एखाद्या बँकेला लिंक आहे का, असेल तर ते कोणत्या बँकेला लिंक आहे याची माहिती सांगणारे हे दोन व्हिडिओसुद्धा आपण आधीपासूनच बनवून ठेवलेले आहे. एक माहिती तुम्हाला मिळते you I D A आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर आणि दुसरी एन पी सी आयच्या ऑफिशियल वेबसाईटवर. या दोन्हीही व्हिडिओची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामुळे आधार seeding किंवा लिंकिंग करण्यापूर्वी तुमच्या आधारचे स्टेटस आधी चेक करा. आता जर अर्ज भरताना तुम्ही एक अकाउंट नंबर दिला असेल आणि जर तुमच्या आधार कार्डला दुसराच बँक अकाउंट नंबर लिंक असेल तर पैसे येणार का?
तर मित्रांनो, लक्षात घ्या, N P C I National Payments Corporation of India यांच्या सूचनांनुसार एक व्यक्ती एका वेळेला फक्त एकच बँक अकाउंट त्याच्या आधार कार्डसोबत लिंक करू शकतो. समजा तुम्ही दोन वेगवेगळ्या अकाउंटसाठी त्या त्या बँकेमध्ये जर अर्ज दिलेला असेल तर शेवटी जी बँक प्रोसेस करेल, म्हणजे शेवटी जो बँक अकाउंट तुमच्या आधार कार्डला लिंक होईल तोच त्या ठिकाणी दाखवला जाईल आणि तोच ॲक्टिव्ह राहील. त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अर्जावर जो बँक अकाउंट नंबर दिलेला आहे तो आधार कार्डसोबत लिंक नसेल पण दुसराच कुठला तरी बँक अकाउंट नंबर लिंक असेल तर पैसे त्या अकाउंटला जाण्याची शक्यता आहे. कारण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच डी बी टी मार्फत पैसे हे तुमच्या अकाउंटला नाही पाठवलं जात, ते पाठवलं जातात तुमच्या आधार कार्ड नंबरवर. त्यामुळेच पुन्हा पुन्हा सारखं सारखं गव्हर्नमेंट सांगत आहे की तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असणं गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा मंजूर झालेला आहे, परंतु आधार कार्ड हे बँक खात्यासोबत लिंक नाही. तर अशा परिस्थितीमध्ये ज्या महिलांचे आधार कार्ड हे त्यांच्या बँकेसोबत लिंक नाही आहे त्यांना मात्र येणारा पहिला हप्ता म्हणजे तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार नाही. याबाबतच्या स्पष्ट सूचना महिला व बाल विकास अधिकारी अदिती तटकरे यांनी दिल्या आहेत. त्याबाबत एक स्वतंत्र व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आत्ता लिंक नाही आहे पण तुम्ही लगेच ती प्रोसेस सुरू केली, तुमचे बँक अकाउंट आत्ताच तुमच्या आधार कार्डला लिंक करून घेतले तर येणारा पुढचा हप्ता हा मिस होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर तुमच्या बँकेत जाऊन किंवा ऑनलाईन पद्धतीने तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्यासोबत लिंक करून घ्या. बँकेत जाऊन जो अर्ज भरावा लागतो त्या ऑफलाईन अर्जाची डायरेक्ट लिंक तुमच्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर क्लिक करा, तो फॉर्म डाउनलोड करा, प्रिंट करा. आता इथे सर्वप्रथम तुमच्या बँकेच्या ज्या ब्रांचमध्ये, ज्या शाखेमध्ये तुमचे खाते असेल त्या ब्रांच किंवा शाखेचे नाव लिहा. त्याखाली बँकेचे पूर्ण नाव लिहा, इथे तारीख भरा. खाली या ठिकाणी तुमचा बँक अकाउंट नंबर आणि त्यापुढे तुमचे संपूर्ण नाव लिहायचे आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी अकाउंट नंबर लिहा आणि या ठिकाणी सही करत असाल तर सही किंवा अंगठ्याचा ठसा तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आता खाली आधार seeding किंवा आधार लिंकिंग तुम्ही का करत आहात ते चार ऑप्शन्स दिलेले आहेत. एक एक करून अर्थ समजून घ्या आणि त्यानंतरच योग्य त्या ऑप्शनवर टिक करा. पहिला ऑप्शन आहे, जर तुम्ही याआधी कधीच आधार seeding किंवा लिंकिंग केली नसेल, म्हणजे पहिल्यांदाच आधार लिंक करण्यासाठी अर्ज करत असाल तर या ऑप्शनवर टिक करा. या ठिकाणी अकाउंट नंबर लिहा. दुसरा ऑप्शन, जर तुमचे आधीच एखाद्या बँकेसोबत आधार लिंक असेल पण आता तुम्हाला ते दुसऱ्या बँकेत करायचे असेल, म्हणजे तुम्ही आता ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज देणार आहात त्या बँकेत तुम्हाला ते लिंक करायचे असेल तर हा ऑप्शन तुम्हाला टिक करायचा आहे. उदाहरणार्थ समजा माझं अकाउंट हे एस बी आयमध्ये लिंक आहे परंतु मला ते आता एच डी एफ सीमध्ये लिंक करायचे असेल तर मी हा form H D F C बँकेत सबमिट करणार आणि हा दोन नंबरचा ऑप्शन टिक करणार. लक्षात ठेवा की हा भरून दिलेला फॉर्म त्याच बँकेत जमा करा जिथे तुम्हाला आधार कार्ड लिंक करायचे आहे. तिसरा ऑप्शन, तुमचे दुसऱ्या बँकेत खाते आहे ज्यासोबत आधारसुद्धा लिंक आहे आणि त्यात सरकारच्या योजनांचा डी बी टी मार्फत लाभसुद्धा मिळत आहे. त्यामुळे तुम्हाला सध्या असलेल्या बँकेच्या डी बी टी खात्यामध्ये काहीही बदल करायचे नाही, त्यात काही चेंज करायचं नाही. तर हा तिसरा ऑप्शन टिक करा. आणि चौथा ऑप्शन, ज्या बँकेत तुम्ही हा फॉर्म जमा करत आहात त्या बँकेत तुमचे आधार कार्ड तुम्हाला लिंक करायचेच नसेल तर या ऑप्शनवर टिक करा. यापैकी जो योग्य ऑप्शन असेल त्यावर टिक करून खाली डाव्या बाजूला तुमची सही किंवा अंगठा ठेवा. खाली तुमचे संपूर्ण नाव लिहा, मोबाईल नंबर आणि ईमेल असेल तर तोही लिहा. आता या फॉर्मसोबत तुम्हाला तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स कॉपी जोडायची आहे. ती जोडल्यानंतर पुन्हा इथे सही करा आणि हा फॉर्म ज्या बँकेत तुम्हाला आधार कार्ड लिंक करून पाहिजे आहे त्या बँकेत जमा करा. याबाबत जर काही प्रश्न असतील तर कमेंट करून तुम्ही विचारू शकता. व्हिडिओतली माहिती कशी वाटली त्याबाबतही कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.